सागर ये रे.
सागर मी.
हा, मग कुठे आहे माझा फोन सांग.
काय सापड काय झालं?
सापडा ना.
काय करायचं होतं? काय करायचं होतं?
फोन.
कशाला?
बा, फोन लावायचा ना.
कुठे ठेवला होता तुम्ही?
त्यांना काय माहिती कुठे ठेवलाय. अगं बघ रे, नाही सापडत ना.
कस काय नाही थांब, मी फोन लावून बघते.
काय माहिती बाय कुठे
थांब थांब थांब, फोन लावून बघते कुठे काय.
हा. काय मला सापडा ना. बघ बरं तू तरी बघ.
कुठं वाजतोय?
कुठून आवाज येतोय ताई?
बघ ना कुठून आवाज येतोय.
आता रामकृष्ण हरी. हे पा, डॅश डॅश खाली आरी आणि चांभार पोरं मारी.
सापडलं. मला वाटलं कुठे इथं खाली, ते इथं सापडलं फोन.
मंडळी बघा या वंश यांचं काहीतरी नवीनच असतंय.
काय खरं नाही रे, कुठं फोन, कुठे फोन?
आता मी जे म्हणली ना डॅश डॅश खाली आरी, ते काय आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
काय खरं नाही, फोन शोधतोय, फोन कुठे.